Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आणि सुहास बाबर यांचा दाटून आला कंठ. शोभाकाकींच्या आठवणीने भैया पुन्हा हळहळले. येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. दिनांक सात जानेवारी रोजी आमदार अनिल भाऊ बाबर यांचा वाढदिवस होतोय. यानिमित्त भव्य बळीराजा कृषी प्रदर्शन आयोजित केलंय. मायणी रोडवरील पटांगणात हे प्रदर्शन भरवण्यात आलं असून याचा शुभारंभ आज श्रीफळ वाढवून करण्यात आलाय. कार्यकर्त्यांनी आपल्या नेत्याप्रती असलेलं प्रेम दाखवून हा कार्यक्रम जोमात करणार असल्याचं सांगितलंय. यावेळी सुहास बाबर यांनीही कार्यकर्त्यांना संबोधित केलंय. यावेळी ते भाषण करत असताना पुन्हा एकदा हळहळले. अनिल भाऊंचा वाढदिवस हा साजरा होत असताना शोभाताईंची आठवण सांगताना त्यांचा कंठ दाटून आलाय. यावेळी इथलं वातावरण भावनिक झालं होतं.
त्यांना प्रेरित होऊन भाऊ त्या ठिकाणी म्हणजे कुटुंबाची कसली तमा न बाळगता त्या ठिकाणी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना त्या ठिकाणी खूप मोठं काम करण्याचं त्यांनी ध्येय बाळगलं आणि ते आज पाण्याचं स्वप्न त्यांचं खऱ्या अर्थानं पूर्णत्वास त्या ठिकाणी गेलेलं आहे. मी तुम्हाला आज त्या ठिकाणी एवढीच विनंती करणार आहे, आज वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी सुद्धा भाऊंचं काम म्हणजे आत्ता सुद्धा गुडघा दुखत असताना सुद्धा त्यांची जी तळमळ आहे कामासाठी ती प्रचंड आहे. म्हणजे त्याच्यानंतर मला असं वाटतं की आमच्या पुढच्या पिढीला ती घडेल का आबा, ही त्या ठिकाणी निश्चितपणे शंका त्या ठिकाणी निर्माण होईल. आणि त्यांच्यावरती प्रेम करणारे सुद्धा लोक म्हणजे आज तिसरी पिढी आहे त्या कुटुंबातली, आज अनिल भाऊंच्यावरती त्या ठिकाणी प्रेम करते, असं प्रेम सुद्धा परत नव्या पिढीतल्या नेत्यांना मिळेल का नाही याची सुद्धा त्या ठिकाणी शंका मला मनामध्ये वाटते. भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अनेक गावामध्ये खूप वेगवेगळ्या पद्धतीनं सामाजिक उपक्रम करून त्या ठिकाणी कार्यक्रम साजरे होतील, भाऊंचा वाढदिवस साजरा होईल. मागच्या वेळेला आपण एकदा या ठिकाणी कृषी प्रदर्शन आयोजित केलं होतं, त्याचा फायदा निश्चितपणे या मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी झाला होता. तो फायदा आता पाच टप्पे टेंभू योजनेचे पूर्ण झाले आणि श्रेयाचा भाग सोडला तर निश्चितपणे सहाव्या टप्प्याचे त्या ठिकाणी मंजुरी झालेली आहे. येत्या काही महिन्यामध्ये त्याचं टेंडर होईल आणि काही दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होईल. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावाला त्या ठिकाणी कृष्णेचं पाणी जे स्वप्न अनिल भाऊंनी बघितलं होतं ते लवकरात लवकर पूर्णत्वास येईल. मला असं वाटतं दोन नोकऱ्या देणं, दहा नोकऱ्या देण्यापेक्षा आपल्यातला प्रत्येक कुटुंबातला सदस्य त्या ठिकाणी शेतात आज उत्पन्न मिळवतोय. याची अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे ती उदाहरणं समोर आणली तर तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल. मी अनिल भाऊंचा कार्यकर्ता म्हणून मी तुम्हाला आज विनंती करणार आहे की चाळीस पंचेचाळीस वर्ष आज त्या माणसानं आपल्या सर्वांसाठी खस्ता खाल्ले.
राजकारण करणारी मंडळी बऱ्यापैकी आज कमर्शियल राजकारण करत असतात, त्यातनं स्वतःला काय मिळतंय का यासाठी राजकारणारी मंडळी राजकारण करणारी मंडळी खूप आहेत. पण भाऊ कदाचित त्यातनं निश्चितपणे वेगळे आहेत, कारण संपतराव नानांचे ते वारसदार होते आणि त्यांच्यासारखंच त्यांचं आयुष्य त्यांनी त्या ठिकाणी लोकांसाठी, समाजासाठी त्या ठिकाणी खर्च घातले. कुटुंबात दुःखाचा प्रसंग आल्यानंतर मला असं वाटलं होतं की भाऊ काय करतात, पण भाऊंचं त्याच्यानंतर सुद्धा मत असं झालंय की आता समर्पित आयुष्य लोकांसाठी जगत राहायचं, कारण जिच्यासाठी करायचं तीच नाही आता, त्यामुळे राहिलेलं आयुष्य हे लोकांसाठी समर्पित भावनेनं जगायचं. अशा नेत्यासाठी, माणसासाठी आपण काहीतरी करण्याची वेळ त्या ठिकाणी निश्चितपणे आली. माझी तुम्हाला एवढीच विनंती राहील की हे प्रदर्शन सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आयोजित केले, काही प्रदर्शन मी आयोजित केलेलं नाही. वाढदिवस अनेक प्रकारे निश्चितपणे साजरा होईल. सात तारखेला आपण त्या ठिकाणी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये भाऊंचा शेतकरी मेळावा ह्याच्यातमध्ये सत्काराचा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. पाच तारखेला शेतकऱ्यांच्या हस्ते या ठिकाणी या प्रदर्शनाचं आपण उद्घाटन समारोप निश्चितपणे घेतोय, ते शेतकऱ्यांच्या हस्ते घेतोय. औपचारिक उद्घाटन आपण पाच तारखेला करू. सात तारखेला मंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी भाऊंचा सत्कार आणि कार्यकर्त्यांचा मेळावा, शेतकऱ्यांचा मेळावा या ठिकाणी पार पडेल. आपण तुम्हाला त्या त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातील. माझी फक्त विनंती एवढीच आहे की सात तारखेला आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी एकत्र येऊन भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जे मंत्री महोदय येणार आहेत त्यांच्या आणि शेतकरी मेळाव्यासाठी आपल्याला ताकदीनं सगळे आपले सहकारी, आपले कार्यकर्ते, सगळ्या जुन्या नव्यांचा वाद विसरून आपण सगळ्यांनी एकत्र या कार्यक्रमाला यायचं. हे फक्त मला तुम्हाला मी आता इथून पुढं परत ज्या सूचना असतील ते तुम्हाला त्या त्या भागातले सगळे लोक तुम्हाला सूचना देतील. नेते मंडळी, तुम्ही सगळे प्रमुख मंडळी आपण आज या ठिकाणी एकत्र बोललेत. या येणाऱ्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम जरी असले तरी माझी तुम्हाला एक विनंती राहील की कार्यक्रम गावात करत असताना सात तारखेला घेऊ नका. सात तारखेला आपला इथं मोठा कार्यक्रम आहे, तर सहा तारखेला आदल्या दिवशी घ्या किंवा आठ तारखेला कार्यक्रम घ्या, तुमच्या गावात जे कार्यक्रम असतील ते. त्या पद्धतीनं तुम्ही सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा आहे. आणि हे शिबिर तुमच्या सर्वांचं आहे, त्यामुळे ह्या प्रदर्शनाला तुमच्या सगळ्यांचा वेळ मला ह्या ठिकाणी महत्त्वाचा आहे. काही कमिटी आपल्या सगळ्या असतील, ते प्रदर्श प्रदर्शन उभा राहण्यापासून शेवटपर्यंत हे तुम्हाला त्या ठिकाणी सांभाळायचं आहे आणि ते तुम्हाला ते हाताळायचं आहे, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावा अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.